श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. नवीन विवाहित जोडप्यांसाठी मकर संक्रांतीचा पहिला सण अतिशय खास असतो. यासोबतच मकर संक्रांतीमध्ये बोरन्हान म्हणजेच त्याला लहान मुलांची लूट असं म्हणतात, तर काही ठिकाणी बोरलूट असंही म्हणतात. ही परंपरा आजही साजरी करण्यात येते. बोरन्हान म्हणजेच काय, ती का साजरी केली जाते, त्यामागील शास्त्रीय कारण काय आहे, अगदी किती वर्षापर्यंतच्या लहान मुलांचं बोरन्हान केलं जातं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, नववधूंची पहिली मकर संक्रांत असली की तिला हलव्याचे दागिने घातले जातात. तसंच बोरनांच्या सोहळ्यात लहान मुलांना हलव्याचे दागिने नटवलं जातं. त्यांचं औक्षण करून त्यांच्या डोक्यावरून बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्ताशे, हलवा, तिळाच्या रेवड्या सर्व पदार्थ टाकले जातात. पदार्थ आपल्या जवळच्या मुलांना बोलवून त्यांच्याकडनं लुटवले जातात. या विधीला बोरन्हान असं म्हटलं जातं. आता लहान मुलांचं बोरन्हान का करतात, त्यामागची काय कथा आहे? तर बघा, करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये म्हणून हा विधी करण्यात येतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसापासून बचावासाठी बाळ गोपाळ कृष्णावर ते करण्यात आला होता. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. लहान मुलं हे कृष्णाचं रूप मानलं जातात, त्यामुळे करी राक्षसाची सावली आपल्या मुलांवर पडू नये म्हणून बोरन्हान करण्याची परंपरा सुरू झाली. ही विधी आणि प्रथा नाही तर हे बोरन्हान मागे काही शास्त्रीय कारण सुद्धा आहे. तर बघा, मकर संक्रांतीनंतर ऋतू बदलतो. लहान मुलांना या बदलत्या ऋतूचा त्रास होऊ नये आणि या ऋतूमधील फळं त्यांनी खावीत म्हणून हा विधी केला जातो. आता बोरन्हान कधी करावे आणि किती वर्षापर्यंतच्या मुलांचं करावं? तर बघा, मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हान करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या करीदिनी हे बोरन्हानासाठी योग्य दिवस मानला गेला आहे. पण तुम्ही रथसप्तमीपर्यंत हा सोहळा कधीही करू शकता. तर 1 वर्षाच्या मुलांपासून 5 वर्षांच्या मुलांपर्यंत आपण हे बोरन्हान करू शकतात. लहान मुलांचं कौतुक सोहळा आजकाल मोठ्या थाटामाटात केला जातो. तर आपल्याला बोरन्हान कसं करायचं आहे, तर घरात तुम्ही ज्या ठिकाणी बोरन्हान करणार आहात ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवा. बाळाला नवीन कपडे घालायचे आहे. कुठल्याही कलरचे कपडे सुद्धा तुम्ही लहान बाळाला घालू शकतात. त्याचबरोबर त्यांना हलव्याचे दागिने घाला, चौरंगावर बसवा.
त्यानंतर त्यांचे औक्षण करा. त्यांच्या डोक्यावरनं बोर, उसाचे तुकडे, भुईमुगच्या शेंगा, कुरमुरे एकत्र करून त्यांचं बोरन्हान करा आणि आपल्या जवळच्या लहान मुलांना बोलवून त्यांच्याकडनं सुद्धा एकत्र करून त्यांच्या डोक्यावर टाका. तर बोरन्हानमध्ये वापरण्यात येणारी फळं मुलं इतर वेळी खात नाहीत, म्हणून बोरन्हानच्या माध्यमातून ती फळं त्यांच्या पोटात जातात असं सुद्धा म्हटलं जातं. तर एक गोष्ट आवर्जून आपल्याला लक्षात घ्यायची आहे की बोरन्हान घालताना लहान मुलांना डोक्याला किंवा अंगाला काही लागू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही छान छोटीशी छत्री वापरू शकतात. या बोरन्हानमध्ये तुम्ही चुरमुरे, लाहा, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगच्या शेंगा, रंगबिरंगी गोळ्या, हल्लीच्या लहान लहान मुलांना जे काही आवडतं त्या वस्तू घेऊन तुम्ही चॉकलेट्स, गोळ्या, बिस्किट हे वापरून तुम्ही लहान मुलांचं बोरन्हान करू शकतात. तर आपल्या घराजवळच्या लहान मुलांना बोलून, तेच आपल्या शेजारी लोकांना बोलून, आपल्या नातेवाईकांना बोलून सुद्धा हे बोरन्हान आपण करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला लहान मुलांचं बोरन्हान करायचं आहे. तसंच सगळ्यांचं प्रेमाचा वर्षाव होऊ दे हे आपल्याला प्रार्थना करायची आहे. कायम बाळगोपाळांनी घेरलेले म्हणजे सर्वांचा लाडका होऊ दे असा हा लहान मुलांचा मकर संक्रांतीतला एक संस्कार आहे. तर अशा प्रकारे तुमचे जर लहान मुलं असतील, 1 ते 5 वर्षांच्या वयापर्यंत आपण लहान मुलांचे बोरन्हान करू शकतात. तर हे बोरन्हान तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.